आज मी तुमच्यासोबत खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ घेऊन आलेली आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या घरातले असे बरेच कामं असतात, ते पटापट कशी करायची आणि आपलं बाथरूम टॉयलेट कसं स्वच्छ ठेवायचं हे देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर इथे मी लिंबू घेतलेला आहे. लिंबू हा खूपच प्रचंड हेल्पफुल असतो. त्यामध्ये मी सोबत मीठ देखील घेतलेलं आहे. इथे मी सोडा नाही घेतला आहे, तर मीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला मगमध्ये लिंबू आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला मीठ आणि त्याचा लिंबूचा रस काढून आपल्याला त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. एका मगमध्ये आपल्याला लिंबूचा रस काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मीठ आणि लिंबू आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला त्यासोबत खूप सारा फेस होण्यासाठी इथे मी वापरणार आहे आपल्या वॉशिंग मशीनचं लिक्विड. तुम्ही कोणतंही वापरू शकता. जर तुमच्याकडे डिटर्जंट पावडर असेल तर ते देखील तुम्ही यूज करू शकता किंवा तुमच्याकडे शॅम्पू असेल ते देखील तुम्ही यूज करू शकता. तर इथे मी वॉशिंग मशीनचं लिक्विड टाकलेलं आहे. त्याचा मी आता व्यवस्थित फेस करून घेणार आहे, कारण आपल्याला पूर्ण डीपली क्लीन करायचं आहे टॉयलेट, म्हणून आपल्याला त्याचा फेस करणं खूप गरजेचं आहे. त्याचा आपल्याला चांगला फेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित क्लीन करता येईल. हे पाणी आपल्याला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने त्याचा फेस तयार होतो, जेणेकरून आपलं पूर्णपणे बाथरूम आणि टॉयलेट क्लीन होईल. तर या ठिकाणी आपल्याला टॉयलेटमध्ये ते टाकून द्यायचं आहे, कारण आता आधी आपल्याला टॉयलेट क्लीन करून घ्यायचं आहे. हे लिक्विड सगळीकडे पसरवल्यानंतर म्हणजे स्प्रेड केल्यानंतर आपल्याला थोडा वेळ म्हणजे 10 मिनटं ते टाकून ठेवायचं आहे. त्यामध्ये लिंबू आणि मीठ असल्यामुळे ते सगळं व्यवस्थित तिथं ऑब्झर्व झालं पाहिजे, म्हणून आपल्याला ते थोडा वेळ ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपण ते पूर्णपणे लिक्विड टाकून घेतलेलं आहे आणि अजून जे राहिलेलं असेल ते आपण बाथरूमला यूज करणार आहोत. आणि बाथरूमसाठी देखील मी नवीन लिक्विड बनवणार आहे, म्हणून बाथरूम व्यवस्थित पूर्ण चकचकीत होण्यासाठी काय वापरायचं ते देखील मी तुम्हाला सिक्रेट टिप्स देणार आहे, म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ते टाकल्यानंतर 15 मिनटं झाल्यानंतर मी त्याला वॉश केलं आणि अशा पद्धतीने ब्रशच्या साहाय्याने आपल्याला पूर्णपणे क्लीन करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे असा ब्रश नसेल तर तुमच्याकडे एखादी जाळी असेल तर त्याच्याने देखील तुम्ही क्लीन करू शकतात किंवा आपल्याकडे असं प्लास्टिकचा झाडू असतो त्याच्याने देखील आपण क्लीन करू शकतो. आधी मी काही व्हिडिओ शेअर केलेले आहेत जे किचन टिप्सवरून देखील आहेत आणि काही प्रोडक्टचे रिव्ह्यू देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. त्यांना खूप छान प्रतिसाद दिल्यामुळे मी हा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. फेस होईल अशा पद्धतीने आपल्याला पूर्णपणे घासायचं आहे, पूर्ण क्लीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पूर्णपणे तो फेस असेल तो थोडा देखील राहू द्यायचा आहे आणि मग त्यानंतर आपल्याला स्वच्छ पाण्याने वॉश करून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने खूप सारा फेस झालेला. त्यानंतर मी पूर्णपणे त्याच्यावरती पाणी टाकलं आणि खूप सहजरित्या पूर्ण क्लीन झालं. आपल्याला इथे हार्पिक किंवा दुसरे कोणतंही प्रोडक्ट वापरण्याची गरज पडलेली नाही. खूप जणांचं जर गावी वगैरे गेले किंवा खूप जर पाहुणे वगैरे आले तेव्हा आपलं दुर्लक्ष होतं टॉयलेट बाथरूमकडे आणि ते पूर्ण खराब होऊन जातात आणि लवकर ते घासले नाही तर ते येलो कलरचे होतं आणि ते चांगलं वाटत नाही. त्यासाठी आपल्याला नेहमीच असे काहीतरी उपाय करायचे आणि त्यानंतर ते व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं. जर तुम्हाला टाईम दिवसा मिळत नसेल, तुम्ही जॉब वगैरे करत असाल तर तुम्ही ते रात्री वॉश करू शकतात. आता आपल्याला बाथरूम क्लीन करायचं आहे तर इथे जे आपला टूथपेस्ट आहे तो मी घेतलेला आहे आणि त्याचा आपल्याला फेस तयार करायचा आहे. हा फेस पूर्णपणे तयार केल्यानंतर थोडंसं आपल्याला टूथपेस्ट लागतं, जास्त देखील लागत नाही किंवा तुम्ही शॅम्पू देखील यूज करू शकता. ते आपल्याला बाथरूममध्ये स्प्रेड करायचं आहे, टाकून द्यायचं आहे आणि जाळीच्या साहाय्याने जे प्लास्टिकचं झाडू आहे त्याला जाळी आपल्याला पूर्ण हे कवर करायची आहे आणि त्याच्याने आपल्याला वॉश करायचं आहे, म्हणजे घासून घ्यायचं आहे. त्याच्याने काय होईल, ते कुठे कुठे म्हणजे घासलं जाणार नाही, तर पूर्ण चारही बाजूंनी ते व्यवस्थित घासलं जाईल, म्हणून मी ते जाळीचा वापर केलेला आहे. ही जाळी मी बेसिंग वॉश करण्यासाठी किंवा आपले टॅप असतात, नळ असतात, त्या वॉश करण्यासाठी वापरत असते. जर तुम्ही बाथरूमला वापरली असेल तर परत तिला दुसऱ्या ठिकाणी वापरू नका. आपण त्याच्यासाठी वेगळी जाळी घ्यायची आणि दुसऱ्या इतर वस्तू घासण्यासाठी वेगळी जाळी घ्यायची. आता आपल्याला डीपली पूर्ण बाथरूम क्लीन करण्यासाठी इथे मी लायझॉलमध्ये वॉशिंग मशीनचं लिक्विड किंवा तुम्ही डिटर्जंट पावडर टाकून त्याचा अशा पद्धतीने टाकून घेणार आहेत, म्हणजे ते पांढरं शुभ्र होण्यासाठी. लायझॉलने फेस खूप कमी होतो, पण लायझॉलने थोडं जरी आपण फरशी वगैरे पुसायला घेतलं तर पूर्णपणे फरशीही चकचकीत होते. मी खूप दिवसापासून लायझॉल यूज करत आहे. जेव्हा पण हाताने मला फरशी पुसायची असेल, म्हणजे तुम्ही कितीही मॉपने पुसत असाल, पण आठवड्यातनं एकदा जर तुम्ही हाताने पूर्णपणे फरशी कानाकोपऱ्याने पुसून घेतली तर ती 8 दिवस बऱ्यापैकी चांगली राहते. हे लिक्विड टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पूर्णपणे फेस तयार झाला आणि त्याला पूर्ण आपल्याला कव्हर करून जिथे जिथे आपल्याला घासायचं आहे तिथे आपल्याला घासून घ्यायचं आहे. या चॅनलवरती मी आपल्या गृहिणीचे जेवढे कामकाज सोपे होईल असे मी या चॅनलवरती शेअर करत असते किंवा काही प्रोडक्टचे रिव्ह्यू देत असते, ज्याने आपलं काम खूप इझिली होईल. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्याकडे 2-3 दिवस पाहुणे असल्यामुळे त्याच्याकडे लक्ष दिलं गेलं नाही आणि ते पूर्णपणे खराब झालं, म्हणून मी वैतागून आज पूर्णपणे बाथरूम क्लीन करून घेतलेलं आहे. नेहमीच मी लिंबू आणि मिठाचा वापर नक्कीच करते. जेव्हा मी लादी पुसते तेव्हा देखील त्याचा वापर करत असते. तर तुम्हीही देखील आपल्या घरातली निगेटिव्हिटी चालली जाते, पॉझिटिव्ह वाईब राहते. जर आपण लिंबू आणि मिठाचा वापर केला तर तुम्ही ते बघू शकता की आपलं टॉयलेट आणि बाथरूम पूर्णपणे स्वच्छ क्लीन झालेलं आहे. तर पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत.